संख्येचा उल्लेख झाला जनसंख्या कमी होते फार चिंता चिंतेचा विषय आहे याच कारण हे शास्त्र लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक असं सांगत की दोन पॉइंट एकच्या च्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही गेलो कोणी त्याला मारायला असं नाही तो काही नसला संकट तरी तो समाज नष्ट होतो पुढे चालत नाही अनेक भाषा अशा नष्ट झाल्या अनेक समाज असे नष्ट झाले टू पॉइंट वनच्या खाली यायचा देशा आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरे मध्ये ठरली का दोन हजार दोन मध्ये ठरली साल माहिती पण त्याच्यातही असं सांगतात की दोन पॉईंट एकच्या खाली दोन पॉईंट एक म्हणजे पॉईंट एक तर माणूस जन्मत नाही ना दोन पेक्षा पाहिजे तीन कमीत कमी, कमी। शास्त्र सांगतात पण ही संख्या याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं कारण ते आपलं आहे ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं ते आपलं आहे आपण कुटुंबात हे शिकतो ना निर्णय प्रकार असतात व्यक्तींच्या कुटुंबात चार भाऊ असले तीन भाऊ असले दोन भाऊ असले